मग ज्यावेळेस SBT चालू करायची होती त्याच्या अगोदर काढून टाकायचं होतं?
काढायचं म्हणजे कसं झालं, माल निघत नव्हतं जास्त.
हां, मालच नव्हता. आणि आता 3 वर्षापासून वापरते, काय वाटतं?
कमी प्रमाणात. चांगला आहे, प्रत्येक वर्षी माल आहे भरपूर.
म्हणजे ठेवल्यास फायदा झाला. हां, आणि जर काढलंच असतं SBT मिळालं नसते तर?
काय काढून टाकले.
<laughs> सर नमस्कार, तुमचा परिचय द्या एकदा.
नमस्कार, मी दत्तात्रय मारुती पाटील, गाव शिरगाव, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
बरोबर. तुम्ही एक प्रथम नागरिक गावाचे, सरपंच, बरोबर ना?
होय
आणि त्याबरोबर शेती पण करताय.
होय.
कोणती व्हरायटी आणि किती वर्षाचा बाग आहे सर? या की.
माणिक चमन व्हरायटी आहे आणि ही 15 वर्ष आहे.
हां, 15 वर्ष. 3 वर्षाचा अनुभव काय होता? 3 वर्षापूर्वीचा अनुभव काय होता?
त्याच्या अगोदर माल कमी येत होता आणि हे तुमचं SBT वापरायला लागल्यापासून माल यायला लागला भरपूर.
हां, बरं. मग 3 वर्षापूर्वी जसे सर म्हटले का बाग काढायच्या तयारीत होतो, खरं आहे का खोटं आहे?
एक होय होय होय, खरं आहे.
कशामुळे?
माल येत नव्हता ना सुरुवातीला,
बर,
माल येत नव्हता, क्वालिटी होत नव्हती.
क्वालिटी होत नव्हती.
म्हणजे माल येत नव्हता आणि जो आला त्या मालालाही पण क्वालिटी नव्हती.
क्वालिटी
क्वालिटी होत नव्हतं, ममिफिकेशन व्हायचं.
सर्वच गोष्टी अडचणीत अडचणी,
अडचणी
अडचणीत अडचण.
म्हणजे एक अडचण दुसऱ्या अडचण तिसऱ्या, सर्व अडचणी सुरू झाल्या. मग SBT चालू केल्यानंतर काय फरक वाटला आणि कसं काय कंडिशन?
काय आता पण दिसते की तुम्हाला माल कसा आहे, काय आहे.
आता वर जर बघितलं तर वाय आहे ना, वाय आणि म्हणजे मला वाटतं पान कमी आणि माल जास्त लटकला, म्हणजे पूर्ण बागेत आहे ना.
आहे. होय.
बघा ना आता जो गॅप आहे
एवढा माल लोड असून पण क्वालिटी कशी आहे बघा.
तेच ना, पानांची कंडिशन बघा.
लस्तर वगैरे बघितलं सर घडावरती, ते जबरदस्त आहे.
हा,
आणि घडाची जर आता साईज जर बघितली तर आता कमीत कमी 250-300 ग्रामच्या आसपास असेल
जास्त असेल कदाचित
जास्त
कमीत कमी सरासरी.
500 ग्राम म्हणजे. आणि साधारण किती घड पकडले आपण याच्यावरती आता अंदाजे?
40-50च्या मापात गड आहेत.
40-50.
होय.
दिवस किती झाले म्हणे?
त्याचे दिवस 100 दिवस झाले.
100 दिवस झाले. 100 दिवसापूर्वीचं वातावरण कसं होतं? म्हणजे अनुकूल होतं का प्रतिकूल होतं?
परत खराबच होतं वातावरण.
खराबच होतं, म्हणजे पाऊस वगैरे या सगळ्या गोष्टी होत्या, बरोबर ना?
होय.
आज 3 वर्षापासून तुम्ही SBT वापरताय आपले, दरवर्षी अनुभवामध्ये काय फरक वाटतो? वाढला की हाय तोच राहिला, कमी झाला?
नाही, चांगला आहे, अनुभव चांगला आला आहे SBTचा.
दरवर्षी अनुभव वाढत चालला.
होय.
आता तुम्ही माझ्याशी बोलत होते, कसं बेसल डोस केलेला आहे याला तुम्ही?
मी 70 झाड आहे एका गल्लीला, तर एक पोतं टाकले SBT.
हा, एका गल्लीला कृषीधन एका गल्लीला,
हां, एक पोत.
1 लाख.
खरं आहे का नक्की?
हो, 1 लाख.
पहा बरं का, तुम्ही 6 का 7च वापरले साहेब.
हो हो.
त्याने सांगितलं की मी एवढं टाकलं एका याला.
आता बिलची पावती दाखवाय पाहिजे घरी गेल्यावर तुम्हाला.
मी अजून एक डोस टाकणार आहे.
हे दुकानदार आहे त्यांच्यापासून घेतलंय, आम्ही दोघांनी घातलंय आणून.
अजून हा ना, म्हणजे जेवढा मोठा डोस केला
नाही नाही घातले.
हो.
तेवढा मोठा फायदा पण झालेला आहे, बरोबर नाही? आज 100 दिवसाची जर कंडिशन बघितली तर म्हणजे फोटो किंवा जे आपले आपण नेटला बघतो ना, म्हणजे त्याला लाजूला अशी आज आपली कंडिशन आहे, बरोबर नाही?
होय होय.
तर सुरुवातीपासून एक आपल्या शेतकऱ्यांना अनुभव सांगा, काय काय कसं कसं केलेलं आहे. म्हणजे बेसल डोस केला, त्यानंतर आपलं सॉईल किती गेलं
फक्त सॉईल एक वेळ सोडलंय, SOIL BOOSTER, आणि हे तुमचा डोस टाकला एक.
कंटिन्यू. हां हां, खत बरोबर. पूर्ण 3 वर्ष एप्रिल छाटणीपासून आपण कंटिन्यू डोस घेतो, बरोबर नाही?
होय. हो.
आता एक गोण एका बेडला टाकली तुम्ही, म्हणजे 70 बेडला 70 बॅग वापरलेलं आहे.
ह्याच्यापेक्षा पण तुम्ही म्हणताय तसं 3 टप्प्यात जर विभागून दिलं
हो,
तर जास्त.
तर रिझल्ट आणखी सुंदर भेटेल.
म्हणजे ज्या 70 बॅगा तुम्हाला वापरायच्या आहेत सर, कदाचित 10-15 बॅग कमी जास्त होतील त्यामध्ये अजून, पण त्याचा तुम्ही टप्पा करायला पाहिजे. समजा एकराला 10-12 बॅग, नंतर त्यानंतर सेटिंग झाल्यावर 10-12 बॅग, आणि एकदा म्हणजे जे फळ 60, हो 45 ते 60 दिवसाच्या दरम्यान असे डोस गेले पाहिजे.
हम्म. 60 दिवसाच्या दरम्यान एकदा टाकायला पाहिजे. 90 दिवसा
त्यामध्ये
70-80 दिवसाच्या दरम्यान आणि पुन्हा पाणी उतरल्यानंतर एकदा टाकले ना.
उतरल्यानंतर आता याच्यात पाणी उतरायला सुरुवात पण झालेली आहे बघा.
होय,
आणि प्रॉपर साईज कशी वाटते बरं? 100 दिवसाच्या मानाने साईज कशी वाटते?
चांगले आहे साईज. होय, आता तुम्ही बघितलेच की
इतरांच्या मानाने साईज चांगली. हो, ॲव्हरेज कसं वाटतं? नाही, आपण जो बघितला तो तर सरांचा प्लॉट बघितला
आवरेज सरासरी बघा एक 16 किलो 20 किलो झाडावर माल निघेल.
मानली जाईल. दरवर्षाप्रमाणे वाढ चालली
आहे बरोबर. दरवर्षी पण एवढ्या मापात निघते आता 3 वर्ष झालं.
हा ना, म्हणजे एकही वर्ष घट नाही किंवा रिवर्स नाही, वाढत आहे.
बरोबर. नाही, वाढत चालेल,
कसं आहे साहेब माहिती आहे का, एका वर्षी जर यंदा लोड घेतलं, झाडावर 20 किलो माल घेतला तर काही काही शेतकऱ्यांचा अनुभव असा आहे पुढल्या वर्षी माल येत नाही,
बरोबर,
माल येत नाही.
कमी येतोय असं होतंय.
येतच नाही, कमी येतोय.
पण यांचा असं आहे की आता चौथं पीक आहे, SBT वापरल्यापासून यांना दरवर्षी लोडिंग ना चाललंय.
म्हणजे टेबल लोड राहिलेला आहे,
हम्म
समतोल.
समतोल, म्हणजे घट तर अजिबात नाही आणि वाढ तर थोडी थोडी कमी ना आहे.
हम्म हम्म.
म्हणजे इतका मोठा फरक तुम्ही SBT अनुभवलेला आहे, बरोबर नाही?
आणि एवढी जुनी बाग असताना असा क्वालिटी माल होतो.
अजून किती दिवस जायचे याला?
हम्म.
आणि आजच ही क्वालिटी, कुठं डाग नाही किंवा पानाची कॅनोपी जर बघितली, झाडाची साईज बघितली बघा ना, पूर्ण बागेत असं म्हणजे एकसारखं असं अंथरल्यासारखं झालेलं आहे, घड अंथरले असं झालेलं पूर्ण
नंतर आणि हे पावसात गावलेलं प्लॉट आहे. हो,
पण पाऊस होता, होय.
फुल पावसामध्ये.
फ्लॉवरिंग मध्ये ना पाऊस होता.
आणि तरी आज एवढं सेट आहे.
होय.
समजा आपल्या बरोबर आहे का असे शेतकऱ्यांची इथं परिसरामध्ये?
आपल्याबरोबर नाही असं शेतकऱ्याचं.
नाही ना. म्हणजे किती मोठा फरक जमीन आसमानाचा जसं आपण म्हणतो. आणि हे नुसतं बोलण्यात नाही, दाखवण्यात आहे.
हो.
म्हणजे ही कंडिशन सत्य आहे का जी आपण अनुभवतोय.
हो. हम्म.
आपण हे जे 3 वर्षाचा अनुभव घेतलाय किंवा आपल्या बरोबरच्या ह्या वर्षाच्या बागेला काय अडचणी आल्या आहेत, त्यानुसार आपल्या किती अडचणी आपल्या दूर झालेल्या आहेत, हे आपण SBT बरोबर आज अनुभवतोय, बरोबर ना?
हम्म.
सर्वात महत्त्वाचं काम काय माहिती सर, तुम्ही जे काम केले खाली मातीवरती हे प्रॉपर काम झालेलं आहे, म्हणून तुम्हाला हे चित्र पाहायला मिळालं आहे.
हम्म.
तुम्ही वर किती खर्च केला असता आणि जर मातीवर काम करेल नसतं तर हा खर्च तुमचा पूर्ण वाया गेला असता. पण आज तुमचा जो आपण म्हणतो का 80-90% तुम्ही मातीवर खर्च करा, राहिलेलं 20-30% हा वर खर्च करा, त्या कंडिशननुसार तुम्हाला हे चित्र पाहायला मिळते आज. सर्वात महत्त्वाचं जमीन सुपीक होणे. आता इकडे बघा, तुम्ही इथं माती उकरली तर पूर्ण एकदम नरम आहे. आणि किती दिवसातून पाणी देत आहे बघा,
पाणी कमी प्रमाणात आहे ते.
4-4 दिवसाच्या अंतराने.
पाणी कमी तरी सुद्धा एवढं फ्रेशनेस, म्हणजे जी जमिनीची सुपीकता आहे ती वाढली गेलेली, बरोबर का नाही? अतिशय छान बाग आहे. आता आपण जर पूर्ण बघितलं, खालून एक व्ह्यू घ्या, तुम्हाला कुठंच कमीपणा वाटणार नाही किंवा कुठं जास्त वाटणार नाही, एक सारखं आहे असं. म्हणजे आपण कोणी म्हणतो चिटकवलं आहे गडाला गड, आपण अंतरावरती व डिस्टन्स करून लावलेला आहे तो आर्टिफिशियल, असं आर्टिफिशियल सुद्धा होणार नाही, बरोबर नाही? अशा पद्धतीनं बाग पिकवली तुम्ही, खूप छान बाग आहे. आणि सर्वात महत्त्वाचे तुम्ही दोघे मित्र आहात, आपण तुमच्या पण बागा बघितल्या अतिशय सुंदर
एकमेकाच्या सल्ल्यानं आम्ही करतो. त्यांना काय अनुभव आलाय ते सांगते, आम्हाला काय अनुभव आलाय ते सांगतो.
सांगतात, बरोबर आहे ना? हाच अनुभव आपल्या इतर शेतकऱ्यांना पण गेला पाहिजे आपल्याकडून, तर त्यासाठी आपला एक नंबर द्या.
हो.
9834776519.
बरोबर. आणि सर तुम्ही इथं मार्गदर्शन करताय, आपलं इथं शॉप आहे, तर आपल्या शॉपचं नाव आणि नंबर द्या.
आपल्या शॉपचं नाव माही कृषी सेवा केंद्र, शिरगाव. मोबाईल नंबर 8999707697.
बरोबर. बघा शेतकरी मित्रांनो, जसे आपले शेतकरी जसे आपल्याला अनुभव आले असे शेअर करतात, त्या शेअर केल्यामुळं आपल्याला एकमेकात फायदा होतो. जसं तुम्ही मित्र आहे तसं आपला हा SBTचा ग्रुपसुद्धा आपण एकमेकाचे मित्रच आहे असं समजून आपण एकमेकाला मार्गदर्शन केलं पाहिजे. आणि तुमचे नंबर असतात, ऑफिसचे नंबर असतात, आपले soil booster technology YouTube channel आहे, आपला फेसबुक आहे. आता काल आपण बघितलं काही शेतकऱ्यांनी फेसबुकवर किंवा ते आपण इंस्टाग्रामवर माहिती घेऊन ऑफिसशी संपर्क केला, त्यांनी वापरायला सुरुवात केली, त्यांचे रिझल्ट बघतो.
इंस्टाग्राम.
सुरुवातीला सुद्धा ना साहेब, यांनी युट्यूबवरच तुमचा व्हिडिओ बघितला.
हा का?
आणि मी पुन्हा ऑनलाईन फोन लावलो होतो.
तुमच्या
अच्छा,
त्याच्यावरचा नंबर बघून आम्ही फोन लावले.
म्हणजे जो मीडिया आहे हा मीडिया खूप चांगला आहे, त्या मीडियाचा आपण जर वापर केला तर निश्चित स्थिती आपली सुधारू शकते.
सुरुवातीला शेतकऱ्यांनाच विचारलं, तुम्हाला आलाय का रिझल्ट?
हां, म्हणजे तुम्ही रिझल्ट आला एक नाही,
त्यांनी सांगितल्यानंतर रिझल्ट आल्यानंतर आम्ही यांच्याकडनं उपलब्ध करून वापरलं.
बरोबर, आणि रिझल्ट आलाय.
वापरल्यानंतर आम्हाला पण रिझल्ट आला. मग आम्ही रिझल्ट आला म्हणजे आम्ही पण इतरांना आता सांगतो.
म्हणजे काय आहे की शेतकऱ्यांनी एकमेकाशी बोललं पाहिजे, ऑफिसबरोबर चर्चा केली पाहिजे, आपल्या शेतकऱ्याचा अनुभव म्हणजे स्वतः फोनवर विचारणा करा तुम्ही आणि मग त्यानंतर डिसिजन घ्या, खरंच SBT चांगली की नाही आहे
चांगले आहे.
हे तुम्ही म्हणता, अशी शेतकऱ्यांनी विचारणा करूनच केलं पाहिजे, बरोबर नाही सर?
हो, मला अनुभव आलाय आम्ही सांगणार ना.
नक्कीच. आणि हेच अनुभव आपल्या मित्रांना स्पष्टपणे सांगणे आणि SBTचं कामच आहे सर, तर जे अनुभव आले शेतकऱ्यांचा, प्रत्येक शेतकऱ्याचा नंबर आपण दिलेला खाली, असा कोणाही शेतकऱ्याचा नंबर आपण लपवत नाही, कारण मी सांगण्यापेक्षा तुम्ही जर शेतकऱ्यांशी बोलले, शेतकऱ्यांबरोबर अनुभव चर्चा केली तर तुम्हाला त्याच्यात 100% प्लस मायनस हे कळून जातं आणि तुम्हाला आता दिसतंय चित्र.
नाही.
धन्यवाद.
धन्यवाद.